हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामींना या आपल्या फॅमिलीतील सर्व सदस्यांना चांगलं आरोग्य प्रदान करा आणि नवीन वर्षामध्ये त्यांचं आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहू दे ही मनोमन प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करते. आणि आपण कालपासून बघत आहोत मोक्षदा एकादशीचे व्हिडिओ उपाय. का तर हे उपाय जे आहेत दोन हजार पंचवीस वर्षामध्ये म्हणजेच येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्याला खूप चांगले इफेक्ट दाखवणार आहेत, म्हणून ही संधी सोडू नका. कथा जर ऐकली नसेल तर लगेच चॅनलवर जाऊन या व्हिडिओनंतर ऐका, खूप चांगले फल प्राप्त होते तुम्हाला. मी अत्यंत काही उपाय आहेत ते जबरदस्त असे साध्या पद्धतीचे उपाय पण चमत्कारिक त्वरित फलदायी ठरणारे उपाय सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गीता जयंती देखील आहे, म्हणजेच भगवद्गीता या दिवशी भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे आणि यासोबतच गीता जयंती देखील साजरी केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशीच महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला असेही म्हटले जाते. याशिवाय हे व्रत जो व्यक्ती करतो, हे व्रत केल्याने त्या व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि एकादशी व्रत केल्याने पितरांना देखील मोक्षप्राप्ती मिळते, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जरूर तुम्ही ही मोक्षदा एकादशी जी आहे मनोमन समर्पण करा, भक्तिभावाने अर्पण करा. ज्या काही तुम्ही मी सांगितलेल्या वस्तू आहेत, पिवळी फुले वगैरे, तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला रिझल्ट दिसतो. सकाळी सकाळीच तुम्ही किंवा दिवसभरात कधीही वेळ भेटेल तेव्हा विष्णू सहस्त्रनाम जे आहे मोबाईलवरती लावून ऐकायचं आहे किंवा येत असेल तर पठण करायचं आहे. जास्तीत जास्त संख्येमध्ये विष्णूंचा मंत्र जाप करायचा आहे. याशिवाय पांढऱ्या हत्तीचा उपाय सांगितलेला आहे आजच्या दिवशी, तो करायला अजिबात विसरू नका. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. गीता जयंती जी आहे ती तुम्हाला साजरी करताना ज्यांच्याकडे भगवद्गीता आहे त्या भगवद्गीतेचं पूजन करायचं आहे आजच्या दिवशी आणि त्यातील तुम्ही एक अध्याय किंवा एक ओळ तरी आजच्या दिवशी वाचायची आहे असं सांगितलं जातं. श्रीमद भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ आहे आणि गीता जयंती समारोह हा श्रीमद भगवद्गीतेच्या जन्माला समर्पित असा साजरा केला जातो. हा सण अतिशय पवित्र आहे आणि मोठ्या धार्मिक उत्साहाने आणि तेवढ्याच समर्पणाने देखील साजरा केला जातो हा सण. प्रामुख्याने कुरुक्षेत्र हरियाणात हा अतिशय मोठ्या प्रकारे साजरा केला जातो. याशिवाय अनेकांना ही गोष्ट माहिती असेल किंवा हे अनेकांनी ऐकलं असेल की ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीता एकच आहेत का किंवा एक आहेत, तर मराठी कवी आणि संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकामध्ये भगवद्गीतेवर भाष्य म्हणून ज्ञानेश्वरी लिहिली, त्यामुळे अनेकांना या गोष्टी दोन्ही एकच वाटतात. तर या गीतेचा जो आहे तो संदेश आपल्याला काय भेटतो, तर एखाद्याने योग्य गोष्ट केली पाहिजे, कारण ती योग्य आहे असे नाही. तर गीता सांगते, फळाची लालसा न ठेवता, परिणाम, नुकसान किंवा लाभाची चिंता न करता, इच्छा, स्वार्थ आणि लालसा एखाद्याला आध्यात्मिक जीवनापासून विचलित करू शकते. म्हणूनच यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की आपलं कर्म हे नेहमी चांगलं ठेवलं पाहिजे. आणि काही ठिकाणी संस्कृतमध्ये देखील ही आहे जी गीता ती वाचली जाते. यामध्ये सातशे श्लोक आहेत. यामध्ये सातशे श्लोकापैकी तुम्ही एक जरी श्लोक आजच्या दिवशी वाचला तरी खूप मोठे फलदायी ठरते. गीता जयंती देशभरात तर साजरी केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचे विशेष पूजन स्मरण केले जाते आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त केला जातो. काही विशेष उपाय देखील केले जातात यामध्ये, ज्यामुळे आपले जीवन जे आहे ते आनंदी होऊ शकते. म्हणूनच तुम्ही देखील अकरा तारखेला म्हणजे अकरा डिसेंबरला गीता जयंती साजरी केली जाणार आहे, तर हे खास उपाय जरूर करा. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब जरूर करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा नवनवीन माहितींसाठी आणि अशाच साध्या सोप्या टिप्ससाठी. गीता जयंतीच्या दिवशी काय करू शकतो, तर भगवद्गीतेचे वाचन करायचं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं. शुभ आणि पुण्यकर्म मानले जातं. गीतेचे ज्ञान जीवनातील अनेक समस्यांचे निराकरण करते. गीतेच्या वाचनाने व्यक्तीला आत्मज्ञान प्राप्त होतेच होते बरं का. हा अनुभव अनेक जणांनी घेतलेला आहे. गीता जयंतीच्या दिवशी विधिवत पंचोपचार श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. मूर्ती असेल किंवा फोटोसमोर दिवा उदबत्ती लावायची आहेत, फुले अर्पण करायची आहे. गीता जयंतीच्या दिवशी शक्य असेल तर उपवास करा, यामुळे मनशांती प्राप्त होते असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आजच्या दिवशी श्रीकृष्णांची प्रिय अशी मोरपीस गीतेवरती ठेवून त्यांना अर्पण करायचे आहे. याशिवाय श्रीकृष्णांना आवडणारी बासरी देखील त्यांना भेट म्हणून द्यायची आहे छोटीशी. त्याचबरोबर गीता जयंतीच्या दिवशी महादेव आणि पार्वती मातेची देखील पूजा करायची आहे. महादेवाच्या पिंडीवर शुद्ध जलाचा अभिषेक करायचा आहे. या दिवशी जे गीतेमध्ये ज्ञान आहे ते ज्ञान इतरांपर्यंत पोहोचावे त्यासाठी गीतेची अध्याय इतरांना म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींना जरूर ऐकायला बसावे आणि आपण वाचन करावे. गीतेतील काही ना काहीतरी एखादी गोष्ट आपल्या जीवनामध्ये आत्मसात करण्यासाठी आज प्रण जरूर घ्या. यामुळे काय होते, या दिवशी जी पूजा आपण करतो, मंत्र जप दान केल्यामुळे सुखसमृद्धी येते. गीतेच्या ज्ञानामुळे मोक्ष प्राप्त होतो. गीता जयंतीच्या दिवशी जर आपण गीता वाचली, मंत्र जाप केला, दान केलं तर श्रीकृष्णांची अपार कृपा प्राप्त होते, यश प्राप्त होतो आणि मोक्षाचा मार्ग आपल्याला मिळतो. म्हणून गीता ही फक्त आजच्या दिवशीच नाही तर वर्षभर देखील या गीतेचं पालन करत गीता ही तुम्ही जरूर वाचावी आयुष्यात एकदा तरी. चला तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.